नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सुपर स्वच्छ लिंगमध्ये विटा नगर परिषद देशात प्रथम. सांगली जिल्हा, तालुका खानापूर. विटा नगर परिषदेमार्फत स्वच्छता दूत कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांना अखेर आले यश. सुजाण नागरिक व दक्ष कर्मचारी यांनी केलेल्या कष्टाच्या जीवावर कचरामुक्त शहर अभियानामध्ये विटे शहरास फाईव्ह स्टार रँकिंगमध्ये नामांकन प्राप्त झाले. हे मिळालेले यश स्वच्छता कर्मचारी व विट्यातील सुजाण नागरिकांमुळे देश पातळीवरती एक क्रमांकाला या विटे शहराला पोहोचवण्यात मोलाचे योगदान आहे, असे विटानगरीचे प्रांत अधिकारी आणि आमदार सुहास बाबर यांनी मनोगतातून सांगितले. तसेच स्वच्छता कर्मचारी, महिला, पुरुष, आरोग्य अधिकारी, मुकादम, स्वच्छता कॉन्ट्रॅक्टर यांना प्रसिद्धीपत्र व गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सत्काराचे किंवा या प्रकारचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी पार पडले, पण माझ्या आमदारकीच्या राजकीय कार्यकाळामधला सगळ्यात चांगला सत्कार कुठला असेल तर आज यांचा सत्कार माझ्या हस्ते होतोय. माझ्या दृष्टीनं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. विटा नगरपालिकेला आणि या शहराला महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते जो पुरस्कार मिळाला आहे त्या पुरस्काराचे खऱ्या अर्थानं ज्यांनी हा पुरस्कार मिळण्यासाठी अत्यंत कष्टानं काम केले ते सगळे स्वच्छता दूत, स्वच्छता कर्मचारी यांच्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपल्या विभागाचे प्रांताधिकारी आदरणीय डॉक्टर बांदल साहेब, व्यासपीठावरती उपस्थित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आदरणीय अमोलदादा, आपल्या नगरपालिकेचे सी ओ आदरणीय विक्रम पाटील साहेब, या शहराचे नेते आणि माझे मार्गदर्शक आदरणीय कृष्णात अण्णा, माजी नगरसेवक आदरणीय अमर भैया, व्यासपीठावरती उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय उत्तम बापू, आदरणीय अमर भैया शितोळे, आदरणीय धर्मेश भैया, संजय मेहरबान, हरगुडे काका, एका व्यक्तीचं नाव घ्यायला पाहिजे, रिटायर झाले पण आरोग्य निरीक्षक आदरणीय शितोळे साहेब. माझी फार इच्छा होती तुम्ही वर बसावा. मला दोन्ही अधिकारी म्हणजे असं का, आता ते असं का ते फक्त आम्हाला विटेकरणाच माहिती आहे तुम्ही वर का बसायचं आहे.
ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय विलास बापू, शीतलवहिनी, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर मंडळी, कार्यक्रमासाठी उपस्थित विटा शहरातले सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी, पत्रकार बंधू भगिनींनो, कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. थोडा यायला उशीर झाला कारण विट्याच्या राजाची मूर्ती शहरामध्ये आली होती आणि अनपेक्षितरित्या इतकी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती, त्यामुळे थोडा यायला उशीर झाला. कार्यक्रमाला आल्यानंतर आसन व्यवस्था बघितली आणि समोर बघितलं तर प्रत्येक माणसाला समोर बस असं सांगणारी सगळी मंडळी समोर उपस्थित आहे. माझ्या पुढे प्रश्न पडला की आपण कुणाला हाक मारायची. हरगोडे काकांना शिवाय उठले आणि माझ्या कानात म्हणले, यांना जरा पुढे बोला की, म्हणजे मी काय सांगणार नाही, मग तुम्ही सांगा. सीओ साहेब मला काय म्हटले, सीओ साहेब मला असं म्हटले की आम्हाला वाटलं आमच्यातच फक्त हे सगळं चालत असतं, तारेवरची कसरत. मग तुम्हाला तारेवरची कसरत फार सोपी आहे, तुमच्यात एखादा माणूस नाराज झाला म्हणून नोकरी कोण सोडत नाही म्हणलं, पण आमच्यात जर नाराज झाला तर फक्त पार्टी सोडत नाही साहेब. इतक्या वर्ष आम्ही कसे बाद होतो हे सांगायला सुरुवात होती. त्यामुळे सगळ्यात मोठी तारेवरची कसरत कोणाची असती ती राजकीय मंडळींची असते, कारण समोर बसलेली सगळ्या व्यक्ती अशा आहेत की त्या मान्यवर व्यक्ती आहेत आणि त्या सगळ्या व्यासपीठावरती बसल्या पाहिजेत. पण प्राथमिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी ठराविक लोकांना वरती घेतलंय. मला अत्यंत आनंद होतोय. ज्या दिवशी सीओ साहेबांचा मला फोन आला की भैया ज्या स्पर्धेमध्ये आपण लीगमध्ये उतरलो होतो त्या लीगमध्ये आपला नंबर आलाय, माझ्या दृष्टीनं माझ्या ह्या सहा महिन्यात सगळ्यात मोठं पारितोषिक कुठलं असेल तर हे पारितोषिक तुमच्या सर्वांच्या वतीनं मला मिळालंय, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. एक व्यक्तीचं नाव घ्यायला पाहिजे, मी मगाशी नाव घेतलेलं नाही त्यांचं, कदाचित परत असं कोण म्हणायला नको की ग्रामीण भागातला व्यक्ती आहे कशाला नाव घ्या, मी तुमचं नाव घेतलेलं नाही. त्याला कारण असं आहे की खऱ्या अर्थानं या मतदारसंघातल्या या सगळ्या गावांना या स्वच्छतेला, म्हणजे खरी कल्पना ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची कल्पना आहे, फार मोठं कौतुक आहे की एक संदेश त्यांचा आला स्वच्छतेचा आणि दहा वर्षापूर्वी दिलेला संदेश आज बघता बघता आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये सवयीमध्ये इतका रुजला गेलाय की कल्पनेच्या पलीकडे. म्हणजे मी
व्यासपीठावरील आदरणीय आमदार साहेब सुहास भैया, आदरणीय अमोलदादा, शीतल वहिनी, उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेले माझे बंधू भगिनी, प्रशासनाच्या वतीने सीओ साहेबांनी बोलायचं असं ठरलं होतं, तेव्हा माझं काही प्रिपरेशन नव्हतं, परंतु एक आवर्जून सांगेल, आता गेले अकरा वर्ष मी डेप्युटी कलेक्टर म्हणून काम करतोय, वेगवेगळ्या चौथी प्रांतशिप आहे, वेगवेगळ्या शहरात काम केलं, परंतु विटा शहराचं खरंच वैशिष्ट्य आहे की स्वच्छतेच्या बाबतीत फार चांगल्या सवयी शहराला आहेत आणि नागरिक सुज्ञ सु-, सुसंस्कारित आहेत आणि पण खरोखर खूप जा स्वच्छतेची जाण आहे शहराला. आणि सी ओ साहेबांनी आणि सर्व टीमने, विशेषतः जे स्वच्छता दूत आहेत त्यांनी अत्यंत मनापासून काम केलं, नियोजनबद्ध काम केलं आणि ह्या वर्षी हा पुरस्कार मिळवायचाच असं संपूर्ण नगरपालिकेच्या टीमनं ध्येय ठेवलं होतं आणि मला आनंद जा-, वाटतो सांगायला की हे ध्येय आपल्याला पूर्ण करता आलं. आणि यासाठी सर्व लोकप्रतिनिधी, सर्व नागरिक, सर्व पत्रकार बांधव, सर्व स्वयंसेवी संस्था सर्वांचं सहकार्य लाभलं आणि ही जी टीम आहे आता ज्यांचा आपण सन्मान केला ही खरंच सन्मानास पात्र आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. विटा शहरालाही पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.